रस्त्यावरील खड्ड्यांना तात्पुरता मुलामा, आमदार संजय केळकर यांनी केली उड्डाणपुलावरील खड्ड्यांची पाहणी. पावसाळा सुरू होत नाही तोपर्यंतच ठाण्यातील कापुरबावडी माजिवडा उड्डाणपुलावर खड्डेच खड्डे असे चित्र निर्माण झाले होते. या संदर्भात वृत्तही प्रसिद्ध झाले होते व आमदार केळकर यांनी संबंधित अधिकाऱ्यांना इशाराही दिला होता. सार्वजनिक बांधकाम विभाग खडबडून जागा झाला आहे. त्यानंतर येथील खड्डे बुजवण्यास सुरुवात केली आहे. परंतु हे थातुरमातुर पद्धतीने खड्डे बुजवण्यात आले असून पुन्हा पाऊस झाल्यास मोठे खड्डे पडतील असा दावा भाजपचे आमदार संजय केळकर यांनी मंगळवारी पाहणी दौऱ्यादरम्यान केला. त्यामुळे केवळ तात्पुरता मुलामा न लावता ठाणेकरांना चांगले रस्ते द्यावेत अशा सूचनाही त्यांनी यावेळी केल्या. मंगळवारी संजय केळकर यांनी मानपाडा, पातलीपाडा, वाघबीळ, कापूरबावडी, माजिवडा येथील उड्डाणपुलांसह येथील सेवा रस्त्यांचीही पाहणी केली. सहा महिन्यांपूर्वी रस्ता तयार करण्यात आल्यानंतरही खड्डे कसे पडले असा सवाल त्यांनी उपस्थित केला. आता पाहणी दौरा करणार म्हणून तात्पुरता मुलामा लावून खड्डे बुजवण्यात आले आहेत. मात्र पुन्हा पाऊस झाला तर या ठिकाणी खड्डे पडतील अशी शंकाही त्यांनी व्यक्त केली आहे. त्यावर यावर चांगला उपाय करता यावा अशी मागणीही त्यांनी केली. घोडबंदर भागात सध्या मेट्रोची कामे सुरू आहेत, त्यामुळे या भागात वाहतूक कोंडी होत आहे. परंतु येथील सेवा रस्ते आजही मोकळे नसल्याचे पाहणीत त्यांच्या निदर्शनास आले. सेवा रस्त्यांवर वाहने पार्क केली जात आहेत. शोरूमवाल्यांची वाहने येथील रस्त्यावर लागलेली आहेत. त्यामुळे त्यावर तात्काळ कारवाई करावी अशी मागणीही त्यांनी यावेळी केली. दुसरीकडे ठाणे शहरातील नालेसफाईची कामे अद्यापही पूर्ण झाली नसल्याचा दावाही त्यांनी यावेळी केला आहे.
पाहणी केल्या, काय सांगाल, खड्डे बुजवले आहेत?
हे दरवर्षीचं रडगाणं असतं आणि पावसाळ्याच्या आधी खड्डे बुजवले जात नाही, ट्रॅफिक पण जाम होतो आणि लोकांच्या एवढ्या तक्रारी माझ्याकडे आल्या होत्या की हे तिन्ही जे फ्लायओव्हर आहेत, माजिवडा, मानपाडा, पाटलीपाडा, त्याच्या पुढचा वाघबीळचा, आणि त्याच्यामुळे मी दोन दिवसापूर्वी त्यांना सांगितलं होतं की आम्ही दौरा करणार, खड्डे बुजवलेत काय नाही ते बघणार, आणि आज आम्ही त्या दृष्टीने दौरा केला, परंतु घाई गर्दीमध्ये खड्डे बुजवलेले आहेत. त्याच्यामुळे पुन्हा जोराचा पाऊस आला की पुन्हा हे सगळं आपल्याला खड्डे पुन्हा त्या ठिकाणी झालेले दिसतील, अशा प्रकारची परिस्थिती त्या ठिकाणी आहे. त्याच्यामुळे घाई गर्दीत न बुजवता, खरं म्हणजे सहा महिन्यापूर्वी यांनी सांगितलं होतं की नवीन पद्धतीने आम्ही काम केलेलं आहे आणि आता काही परत खड्डे पडणार नाहीत, परंतु एवढे मोठे खड्डे की ॲक्सिडेंटला निमंत्रण होतं, परंतु त्यांना अल्टिमेटम दिल्यानंतर आता खड्डे बुजवायला घेतलेले दिसत आहेत, परंतु हवे तेवढे झालेले नाही आहेत. आणि दुसरा विषय की वेळोवेळी महापालिका आणि ट्रॅफिकला आम्ही सांगतोय की हे मेट्रोचं काम चालू आहे, निरनिराळी कामं चालू आहेत, सर्व्हिस रोड जे आहे ते तुम्ही जे धातूर मातूर त्या गाड्या वगैरे बाजूला हटवता आणि सर्व्हिस रोडला देखील ट्रॅफिक जाम होतो, तर सर्व्हिस रोड मुक्त करण्याच्या दृष्टीने देखील त्यांना आम्ही बघितलं तर हे सर्व्हिस रोड देखील पुन्हा एकदा त्या ठिकाणी ट्रॅफिक जाम होईल अशा पद्धतीने त्या ठिकाणी सगळं गाड्या उभ्या केलेल्या आहेत. काही त्या ठिकाणचे जे दुकानदार आहेत त्यांच्या सगळ्या गाड्या आहेत, काही गाड्यांचे जे दुकानदार आहेत त्यांच्या गाड्या उभ्या आहेत आणि त्याच्यामुळे याच्यावर ताबडतोब कारवाई करावी, अन्यथा आम्ही त्या ठिकाणी आंदोलन करायला लागेल.
अ, केळकर साहेब सांगा की पावसाळा आला तर महापालिका नालेसफाई सुचते, गाड्याचं कटिंग सुचतं, आधी का करत नाही?
आम्ही त्यांना सुचवलं होतं की नालेसफाई जी आहे ती दुबार करा, दर वर्षातून दोनदा नालेसफाई करा. आज सुद्धा आजही सगळ्या नाल्यांची सफाई झालेली नाही, धातूर मातूर काम केलेलं आहे आणि त्याच्यामुळे पावसाळ्यामध्ये आपल्याला त्रास होऊ नये. हे पावसाळा तर सुरू झाला, परंतु अजून पुढचे अडीच महिने त्याच्याकरता अजूनही महापालिकेने जे राहिलेले आहेत त्याचं वॉर फुटिंगवर काम करावं.
Sagar डिजिटलच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.